विद्यानगरमधील SB paradise apartment ते जैन मंदिराकडे जाणारा 80 फुटी डीपी रस्ता हा मिरज नगर परिषद असताना मंजूर झालेला होता. त्यावेळी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने 9 प्लॉट बिनशेती झाले होते. मात्र आता रस्ता नव्याने लोक राहत असलेल्या घरावर रस्त्याचे आरक्षण टाकले.
मिरजेतील विद्यानगर येथील सर्वे नंबर 52 मधील 1979 साली जो जुना डीपी 80 फुटी रस्ता मंजूर करण्यात आला होता, तो जुना डीपी रस्ता काही लोकांनी षडयंत्र करून प्रशासनाला चुकीची माहिती देऊन 2016 साली तो 80 फुटी डीपी रस्ता बदलून तिथं राहणाऱ्या सर्व कष्टकरी मागासवर्गीय बहुजन समाजातील लोकांच्या घरांवर त्या 80 फुटी डीपी रस्त्याचं आरक्षण टाकलेलं आहे. आणि त्याविषयी गेल्या 8-10 दिवसापूर्वी आपण स्पॉटवर नगररचनाकार काकडे असतील, उपायुक्त स्मृती पाटील असतील, सहाय्यक आयुक्त मुल्ला असतील यांना बोलवून आपण ती वस्तुस्थिती दाखवून निवेदन दिलं होतं. त्यांना आपण इशारा दिला आहे की या 80 फुटी जुना डीपी रस्ता जो आहे त्या डीपी रस्त्याचं नुकसान भरपाई म्हणून नाना अस्वले नामक व्यक्तीनं 50% नुकसान भरपाई त्यावेळेला घेतलेली आहे. आणि सध्या हा डीपी रस्ता जुना होता तो नवीन त्या लोकांच्या आपल्या घरांवर सरकल्यामुळं जो जुना प्लॉट होता 80 फुटी डीपी रस्त्याचा, त्या प्लॉटचं परत सीमांकन मंजुरीचा आदेश या नगररचना विभागाकडनं या अस्वलेने घेतलेला आम्हाला माहिती मिळाली. त्यामुळं माननीय आयुक्त, कार्यतत्पर आयुक्त सुनील पवार साहेबांना मी आज फोनवर बोललो. साहेब म्हणले मला LAQ लागल्यामुळे मी नागपूरला जातोय आणि पुढच्या आठवड्यात मंगळवार बुधवारी मी आलो तुमच्या विषयाचा कंडका पाडतो असं साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले. तरी सुद्धा इथं आलो होतो म्हणून आज आपण निवेदन दिले. निवेदनामध्ये आपण प्रमुख मागणी ही आहे की जो 1979 साली डीपी रस्ता मंजूर केलेला होता तोच डीपी रस्ता कायम ठेवण्यात यावा. तसेच या डीपी रस्त्यालगत जो रस्ता आता 80 फुटी सरकवलेला आहे तो रद्द करण्यात यावा आणि 50% नुकसान भरपाई घेऊन सुद्धा महापालिकेची सीमांकन मंजुरी घेऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या अस्वलेंच्यावर गुन्हा दाखल करावा. तसेच त्या भागामध्ये नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाहीत, त्या सुद्धा तत्काळ देण्यात याव्यात. अन्यथा 28 तारखेपर्यंत आपण अल्टिमेटम दिलाय. 28 तारखेपर्यंत जर आमच्या या निवेदनाची दखल घेऊन कारवाई केली नाही, सीमांकन आणि रेखांकनाची मंजुरी रद्द केली नाही नगररचना विभागाने दिलेली, तर 28 डिसेंबरपासून या महापालिकेच्या सांगली मुख्यालयाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास आम्ही सर्व या स्थानिक जी बाधित कुटुंब आहेत, रस्त्यात जाणारी घरं ज्यांची आहेत, त्या सर्व बहुजन समाजातील नागरिकांना सोबत घेऊन आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत असा इशारा देतो.
हा रस्ता सरकवण्याच्या कटकारस्थानामध्ये जे दोषी अधिकारी असतील त्यांची सखोल चौकशी होऊन सेवेतून बडतर्फ करावे अशी मागणी MIM पक्षाच्या वतीने महेश कांबळे यांनी केली आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.